राम राम मंडळी, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज श्रावणातील तिसरा रविवार आणि आपल्या कोरठण खंडोबाजवळ कुस्तीची स्पर्धाही भरलेली आहे. तर कुस्तीच्या स्पर्धेसाठी आमच्या वस्तीवरील तीन पैलवान रेडी झालेले आहेत. पहिला पैलवान सागर घुले, दुसरा पैलवान श्रेयस भांबरे, तिसरा पैलवान गणेश घुले आणि त्यांचे वस्ताद प्रसिद्ध कुस्तीपटू सूरज भांबरे हे पण उपस्थित आहेत. तर चला आता आपण खंडोबाकडे जाऊ. आता कोरठणगडावर आल्यावर आम्ही थेट कुस्तीच्या मैदानात न जाता देवाचं दर्शन घेण्याचं ठरवलं. आमचा हा गाणा पैलवान बघा, पाऊस असो किंवा नसो, छत्री ही कायम त्याची तयारच असते. घंटी वाजवायला आमच्या छोट्या पैलवानांचे काही हात पुरत नव्हते, म्हणून त्यांनी उड्या मारू मारू घंटी वाजवली. खंडोबाच्या मंदिरात आल्यावर शरीराला एक नवीन ऊर्जा भेटते आणि ती ऊर्जा घेण्यासाठी आम्ही इथे आलो होतो. देवाचा आशीर्वाद घेऊन नंतर आम्ही थेट कुस्तीच्या मैदानाजवळ आलो. मैदानात आल्याबरोबर श्रेयस हा उतरला आणि त्याला जोड पाहण्यासाठी त्याला मैदानात फिरवत होते.
हे पहा, हे बाबासाहेबांच्या हातातली दोन मुलं आहेत. उजव्या हातातला मुलगा शंभर, डाव्या हातातला मुलगा दोनशे रुपये. बरोबर.
बराच वेळ झाल्यानंतरही श्रेयसला काही जोड भेटत नव्हता, म्हणून त्याच्यावरची पैशांची जी बोली ती वाढतच चालली होती. आता दाद्याला मैदानात उतरलेला पाहून सागरला पण मैदानात उतरावं वाटलं.
हे पहा, परतच दुसरं सांगत कुस्त्या राहिल्या त्याला जबाबदार कोण येत नाही.
पाचशे रुपये सागरवर.
एक रुपया खर्ची बिर्चीचा विषय हा कायमस्वरूपीचा बंद करण्यात आलेला आहे.
आपल्या सागरला काही जोड भेटत नाही असं वाटतंय आता.
एवढं जोड बरोबर कुस्त्या खेळून घ्या.
सागरची बॉडी बघून सगळे घाबरले.
सगळे पाहणारेच भारताने एकही कुस्ती लागणार नाही याची नोंद घ्या.
गाणं तुझा ए पोरा काय मध्ये हे बाजूला.
शिवाजी नरसू मुंडे दोनशे, रामदास गायकवाड दोनशे, बबल ज्योत मेहर पाचशे, देवीदास क्षीरसागर ती निकाली झाली तर शंभर रुपयाचा इनाम आहे. पाचशे रुपयाची निकाली कुस्ती, प्रेक्षणीय कुस्ती आहे, पाहण्याजोगता खेळ आहे. आशीबा कोळेकर यांनी पण या आखाडा उत्सवासाठी तीनशे रुपये देणगी दिली, त्यांचं देखील मनापासून स्वागत.
वा मस्त. आपल्या लाल लंगोटवाल्या श्रेयस पैलवानाने ही कुस्ती मारली.
वा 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 वा, अतिशय नेत्रदीपक कुस्ती. हे पहा, भांबरे मेजरच्या मुलांनी या ठिकाणी अतिशय नेत्रदीपक निकाली कुस्ती केली. लक्ष्मण महाराज भांबरे यांनी शंभर रुपयाचं बक्षीस दिलं, घेऊन जायचे. वा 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 वा, जुगलबंदी निकाली झाली, दोघांचंही अभिनंदन.
अरे किती भेटले? सातशे. अरे वा.
मेजर आपलं शंभर रुपये घेऊन जातो.
अरे अजून शंभर राहिलेत, घेऊन ये.
लक्ष्मण महाराज भांबरे यांनी या मेजरच्या मुलाच्या कुस्तीला शंभर रुपयाचं बक्षीस दिलं, घेऊन जातो.
आई बाई पैलवान करा. पावसाचा
श्रेयसनी कुस्ती मारल्यानंतर सागरलाही जोड भेटली आणि सागरची कुस्ती चालू झाली. तर ही पाहता तुम्ही सागरची कुस्ती. तर दुसरा जो पैलवान आहे लाल लंगोटवाला, तो तालमीतला पैलवान होता आणि त्याचा सराव हा चांगला होता. सागरला त्याचा डाव कळाला नाही आणि सागरला त्यांनी पाडलं. जाऊ द्या, पडलं तरी काय नाही, हार जीत ही होतच राहते. आमचा पैलवान पडला तरी नडला. आता पहिली कुस्ती जिंकल्यानंतर श्रेयसनी दुसरी कुस्ती खेळायची. आम्ही आता श्रेयसच्या दुसऱ्या कुस्तीची वाट पाहतोय, पण अरे हे काय, मध्ये एक जाहिरात आली आणि ही जाहिरात तशी महत्त्वाची, कारण की पाऊस पडतोय आणि खालचं हे ग्राउंडचे तुम्ही बघताय ते थोडं कडक झाले, तर ट्रॅक्टर फिरवल्यानंतर ते मऊ होतं म्हणून ते आता फिरवताय.
दुसरा पैलवान पिंपळगाव रोठा शिवा भांबरे यांचा पठ्ठ्या. अकराशे अकरा रुपयाची कुस्ती कैलासवासी वनाजी दगडू नवले यांच्या स्मरणार्थ बबन वनाजी नवले यांच्यातर्फे अकराशे अकरा. तुमचं किती? सरांचे शंभर, अशी बाराशे अकरा रुपयाची निकाली कुस्ती. निकाली झाली तरच तेवढे पैसे, नाही तर दोनशे दोनशे. नऊशे रुपये जोडायला जोड कुस्ती खेळून घ्या. वाजंत्री फिरते राहा, प्रेक्षकांना कुस्ती पाहण्याचा आनंद घेऊ द्या. पहा, बाकीच्या पब्लिकने बोलू नका, जे आकड्यात जे सोडवलं आहे ते सगळा निर्णय घेणार आहे. बाकीच्या पब्लिकनं कोणी या ठिकाणी बोलायचं नाही. हे जे सोडवणारे, कुस्तीची जोड लावणारे हेच निर्णय घेतील फक्त. एक हजार रुपये आयुष्य हातातला मुलगा एक हजार रुपये. एवढं जोड
झाली नव्हती ना मगाशी?
जोड आहे का? एवढं जोड.
दाद्या दाद्या टाक दाद्या. अरे कडेला गेली परत. या या मध्ये या मध्ये या.
एका कुस्तीच्या बाबतीत निर्णय घेणारे जे जोड सोडवण्याचं काम करतात त्यांनी.
आता आपला लाल लंगोटवाला पैलवान आणि त्यांचा तो काळा लंगोटवाला पैलवान यांच्या ताकदी सारख्या होत्या, म्हणून पंचांनी त्यांची कुस्ती सल्ल्यात सोडवण्याचा निर्णय घेतला आहे. पण त्यांचा पैलवान कुस्ती बरोबरीच सोडण्यास काही तयार नाहीये, म्हणून कुस्ती ही परत चालू केली.
किरण नगरच्या हाताचे मुलगा पाचशे रुपये एवढं जोड.
नाही होणार ही कुस्ती, मागाशी झाली होती यांची, यावेळेस नाही होणार.
अरे परा कुस्त्या खेळून घ्या.
सोडवा सोडवा.
होता पंच कमिटीने सांगितलंय म्हणणं सराव कुस्ती सोडून द्या.
स- एकमेकाला सोडायलाच तयार नाही.
अरे मोठ्याले माणसं सांगत बाबांनो, दोन्ही पैलवान सारखेच आहे, दोघांचे आम्ही अभिनंदन करतो. डोंगरगणवाले थोडी शांतता करायची बाबा. अरे बाबा लवकर काढण्याचा अर्थ आहे का काय? तू बारीक आहे अजून.
सल्ल्यात कुस्ती झाली आता. पाचशे रुपये
कुस्ती निकाली आहे तरच पाचशे, नाही तर पन्नास पन्नास रुपये.
खेळण खेळण सागर खेळण बरं का आता यावेळेस. अरे यार,
वा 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 मलठण अभिनंदन.
तालमीतला आहे पैलवान, जाऊ दे चल, तरी सागर चांगला खेळलाय.
उभयाकडे निमित्ताने लावायला. हा आबा संघ पैलवानांची नाव. एक पैलवान संतोष गडके, दुसरा पैलवान नामांकित मल्ल चंद्रकांत गुले. दोन्ही पैलवान कोल्हापूरला असतात. आता चार पाच दिवसापूर्वी आणले ते गावाला. प्रेक्षक बंधू
दोघांचे
सांगितलं सर, तालुका पारनेर चंद्रकांत घुले, कारेगाव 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 कारेगाव.
एक कारेगावचा पैलवान आणि पिंपळगावचा पैलवान का?
खेळा वाजवा आबा, तुम्ही तुम्ही बाजूला बाबा.
अरे
खेळा निकाली झाली तरच पैसे बरं का.
निकाली करा, निकाली करा.
नाईन्टी मीटर आहे काय?
हे पहा शर्ट नका धरू.
एकमेकाची शर्ट पकडताय ते.
काय रे कुस्ती सोडायची नाही. मधी घ्या मधी घ्या घ्या मधी घ्या मधी घ्या, नाही तर आम्ही बरोबर पन्नास पन्नास देऊ मग.
येऊ द्या, मध्ये येऊ दे, चला.
हा हे पहा चंदू तालुका पारनेर, दुसरा पैलवान पिंपळगाव राठा तालुका पारनेर.
आता ही आपली गावातली कुस्ती बघायला मजा येईल.
बरं इनाम देतो त्यांच्या मला दोन हजार रुपयाची ठरलेली निकाली झाली तर दोनही म्हणलं तोडीस तोड.
दोन हजार
वाजेंद्र वाजवा हलगीवाले हलगीवाले तुमचं पण मनापासून अभिनंदन.
अरे वा मस्त. राजू खेळतोय बरं का चांगलं.
अरे बाबा नो मध्ये या मध्ये घ्या. ते निकाली कुस्ती नाही का? चंदू चंदू चपला नाही, चंदू चपला नको घालू चंदू.
अरे वा,
वा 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 सलीम भाई आपण सुद्धा उचलून घेतल्याबद्दल आपलं सुद्धा अभिनंदन.
टाकळीचा नाही तो पण पिंपळगावचाच आहे का बरं म्हणताय? दोन्ही पिंपळगावचीच आहेत.
आज ते बघून मग
हा अलीकडला आहे बांबऱ्यांचा.
स्पीड मध्ये चालू आहे ही कुस्ती. हा, याला डाव माहिती, त्याला डाव नाही माहिती. टाकळीचा नाही, तो गावातलाच आहे, गावातलाच आहे. सांगितलंय फक्त टाकळीचा आहे. पळायला येतोय रस्त्याला, पळायला राहतोय आमच्यासोबत. तो हवालदार आहे वाटतंय. नाही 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 झाली अजून, बरोबर झाली का? हम्म. तो डाव द्यावा लागतोय का? तर मित्रांनो, या आपण जी माहिती दिली की पैलवान कुस्ती खेळता खेळता जर मैदानाच्या कडेला गेले तर त्यांना मध्ये आणून जो डाव चालू होता तोच डाव परत करावा लागतो. या आप्पाचा विषयच लय हार्ड आहे हो. तर आता दोन्ही पैलवान हे सारख्या ताकदीचे असल्यामुळे पंचांनी त्यांची कुस्ती सल्ल्यामध्ये सोडण्याचा निर्णय घेतला आहे. कुस्ती खेळून आमचे पैलवान आता थकले आणि मी पण व्हिडिओ काढून आता आम्ही थोडं जेवण करतो आणि तुम्ही पण या चॅनलला सबस्क्राईब करा.